कवितेचा शीर्षक आहे घार. पर तुटल्याली घार बस वसाड माळाला, पर तुटल्याली घार बस वसाड माळाला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला. बया खायाला उठत्याती, बया खायाला उठत्याती, उभ्या घरातल्या भीती, माझ मलाच उमजना कशी अजून मी जित्ती. कसा धाडू माया जाळ दूर पोटच्या गोळ्याला, कसा धाडू माया जाळ दूर पोटच्या गोळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला. इळा खुरप्याच्या जोडीनं, सारे शब्द ग्रामीण आहेत, माझ्या नगर जिल्ह्यातले आहेत. इळा खुरप्याच्या जोडीनं सारी उगाळली हाड, पाडी पिकल्या झाडाच कोण खात बया पाड, पाडी पिकल्या झाडाच कोण खात बया पाड. सयलेकीची आली जरी, सयलेकीची आली जरी, कस धाडाव मुराळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला. तुझा उजेडाचा गाव, मला आई म्हणायची, तुझा उजेडाचा गाव मला वाटत बाभ्याव, पुरा जलम माती मंदी जीवड्याची धावा धाव, पुरा जलम माती मंदी जीवड्याची धावा धाव. माती गर्भात रुजविते, माती गर्भात रुजविते, देते आकार गोळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला.
वाट वाटची बघताना वई मनाचा हिरमोड, वाट वाटची बघताना वई मनाचा हिरमोड, आणि तुझ्या वाटची खत वाटली, कर थोडी पदर मोड. तुझ्या वाटची खत वाटली, कर थोडी पदर मोड. जीव जीवाशी घेई झट, जीव जीवाशी घेई झट, देह जपतो जिव्हाळ्याला, सांज गुडूप व्हता व्हता आला टिपूस डोळ्याला. हाडा मासाचं खत पेरलं, शेवटी म्हणते ती, हाडा मासाचं खत पेरलं तवा तरारलं रान. हाडा मासाचं खत पेरलं तवा तरारलं रान, आणि माझा राबत होता धनी भत पिकावलं सोन. माझा राबत होता धनी भत पिकावलं सोन. माती मळान झालं खळ, माती मळान झालं खळ, काय करावं पाचुळ्याला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला. पर तुटल्या घार बस वसाड माळाला, सांज गुडूप होता होता आला टिपूस डोळ्याला, आला टिपूस डोळ्याला. जय हिंद.